रीत कान्हा तुझी रे नाही बरी, रीत कान्हा तुझी रे नाही बरी, बाई ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी.
सर्वांना प्रेमपूर्वक नमस्कार. मी आकाश तुमचं सर्वांचं अगेन एका नव्या व्हिडिओमध्ये स्वागत करतो आहे. मित्रांनो, हल्ली तुम्ही पाहत असाल पिकअप असेल, ट्रॅक्टर असेल किंवा स्टेटस असेल, सध्या एक गवळण खूप व्हायरल होते, ती म्हणजे पिचली बांगडी. तुम्ही कुठं ना कुठं तरी ऐकली असेलच नक्की. तर त्याच गवळणीमागची कहाणी काय आहे, त्या सिंगर्सची कहाणी काय आहे, तेच आपल्याला आज या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायचं आहे. कारण सध्या हल्ली असं आहे की एखाद्या गोष्टीचा ट्रेंड चालला तर तो इतका चालतो की जो व्यक्ती नवीन असेल त्या ट्रेंडला, तर त्या व्यक्तीला पार ते तो ट्रेंड जो आहे तो लोकांमध्ये फेमस करून टाकतो. आणि सध्या या गाण्याच्या ज्या गायिका आहेत गायत्री मॅडम, त्यासुद्धा त्यांच्यासोबत सुद्धा सुद्धा असाच काहीतरी किस्सा झालेला आहे. सो आता जास्त काही न बोलता त्यांचं स्वागत करतो. मॅडम, स्वागत आहे सर्वांच्या वतीने. कशा आहात?
मजेत.
एवढं गवळण तुमची फेमस झाली, हल्ली आमच्या इकडे तर ट्रॅक्टर असो, पिकअप असो किंवा कोणाचे स्टेटस असतो, ते गवळण वाजायलेले असते. किती आनंद वाटतो बरं याचा?
आनंद तर खूपच वाटतो, कारण मनात एक अशी इच्छा होती की आपलं पण गाणं असं मिलियनमध्ये गेलं पाहिजे, आपलं पण गाण्यावरती कोणी असे रील वगैरे केलं पाहिजे, तर ती इच्छा कुठेतरी पूर्ण होते, त्यामुळे खूप आनंद आहे.
हां, अगदीच अगदीच, नक्की. मिलियन्स खूप, एक एक एका रील्सवर एक एक जर रील असेल तर लाख लाख रील्स त्याच्यावर तयार झालेले आहेत.
हो
आतापर्यंत साधारणपणे तुम्ही तुमचं गाणं तर टाकलेलंच आहे युट्यूबवरती, पण किती रिमिक्स बघितल्या बरं तुम्ही त्याच्या लोकांनी केलेल्या आहे?
हो हो भरपूर भरपूर बदल, मोजता नाही येणार एवढा रिमिक्स बघितला.
बरं, आता मूळ मुद्दा हाच येतो की हे गाणं सुचलं कसं किंवा ह्या रेकॉर्डिंगचा सगळा किस्सा काय होता बरं, कसं झालं वगैरे?
पहिली गवळण मी कान्हा मला केलं खोळं ही गवळण गायली होती, ती पण गवळण खूप ट्रेंडिंगला आली आणि त्या गवळणीमुळं मला पिचली बांगडी ही गवळण मिळाली असं मी म्हणेन.
बरं
कारण विलास मामा अटक आहेत, त्यांनी मला ही गवळण दिली, कान्हा मला केलं खुळं, तर त्यांच्यामुळे आज कुठेतरी ती गवळण मला मिळाली.
बर
आणि अक्षय गरडकर म्हणून आहेत, तर त्यांनी ह्या गवळण गाण्यासाठी मला त्यांनी चान्स दिला.
बर बर नक्की ही चाल सुचण्यामागचा तो किस्सा काय होता? ही चाल कशी सुचली किंवा त्या गोळीनीला, का ती आधीच कुणी गायलेली होती त्या चालीमध्ये?
नाही, ती पारंपरिक गवळण आहे, म्हणजे आधीच गायलेली होती, पण त्यांच्या डोक्यात आलं की रेकॉर्ड करूयात ही गवळण, म्हणजे ही पण थोडीशी ट्रेंडिंगला येईल, त्यामुळे मग ती रेकॉर्ड केली.
हम्म, अच्छा, नक्कीच नक्कीच. थोडं मला आता तुमच्या जीवनावरती यायचं आहे की मूळ प्रश्न हाच येतो की तुम्ही गाणं कशा पद्धतीने शिकल्या, कोणाकडे शिकल्या आणि शास्त्रीय गायनही काही शिक झालंय का तुमचं?
नाही, शास्त्रीय म्हणजे मी क्लासेस वगैरे कुठेच केलेलं नाही, पण जे काही शिकले ते मी म्हणेन की माझ्या मिस्टरांनीच मला शिकवलेले.
हम्म. अच्छा अच्छा.
कारण लहानपणापासून दुसरीपासून मी गाते, आधी भजनं आणि अभंग आणि गवळणीच गायचे, पण नंतर जसं कळायला लागलं तसं ट्रॅकवरती गाणे असतील, हिंदी मराठी गाणे असतील, त्याच्यातले एकूण एक शब्द कसा गायचा कसा नाही ते सगळं त्यांनी मला शिकवलेले.
हम्म. होय, अगदीच.
त्यामुळं माझे गुरु मी त्यांनाच मानेन. <laughs>
नक्कीच. म्हणजे सासरचेही सगळे सपोर्ट करतात म्हणायचं गायनाला.
हो, सगळे सपोर्ट करतात.
अगदीच. कारण काय असतं बऱ्याच वेळेस आजकाल असं असतं की बा चूल आणि किंवा ते आपण म्हणतो ना तितके पुरते लेडीज मर्यादित आहे, पण त्याच्या पुढे जर ते काय वेगळं करायचं म्हटलं तर थोडंसं हे होतं.
हो हो,
पण सासरचे सपोर्ट करतात का बरं तरी सगळ्या ह्या गोष्टीला?
भरपूर, कारण आमचे सगळे घरातलीच फॅमिली आहेत.
हम्म.
माझे मोठे भाई असतील, मामा सासरे असतील, म्हणजे सगळे आमचे कलाकार सगळे आमचे घरातलेच आहेत, त्यामुळे खूप सपोर्ट आहे.
नक्कीच. आणि आता तुम्ही म्हटलं की गाणं मिस्टरांनी वगैरे शिक शिकवलं किंवा त्यांच्याकडून शिकले, हे सगळं झालं असेल, पण तरीही रियाज तर रियाज केल्याशिवाय कोणतीच गोष्ट होत नाही. तर रियाज वगैरे कसा करता मग?
हो, रियाज होतो.
रियाज कसा करता, किती वेळ वगैरे काय असं?
नाही, असं म्हणजे कार्यक्रमामुळे वेळ नाही भेटत, पण असं कधी जर गाणं एखादं नवीन सुचलं तर त्या गाण्यावरती रियाज वगैरे म्हणजे असं करतो.
हम्म. नक्कीच. बरं, आता ही लोकगायन तर आहे, या सगळ्या उडत्या चाली आहेत त्या गाण्यावर वगैरे, शास्त्रीय गायनात वगैरे कधी रुची नाही का वाटली अशी?
वाटली, पण काही कारणास्तव मला ते शिकता नाही आलं.
अच्छा अच्छा, ठीक आहे, ठीक, काही अडचण नाही.
हम्म.
हे तुम्ही गायले हेच खूप मोठी गोष्ट आहे आणि लोक तुमच्यावर तितकं प्रेमही करतात.
हो.
पण तरीही काय असतं की आपण एखाद्या क्षेत्रामध्ये असतो तर त्या क्षेत्रामध्ये आपला कोणतरी एक आयडॉल असतो. आपण म्हणतो की मला याच्यासारखं व्हायचं किंवा त्यांच्यासारखं गायचंय, तसं तुम्हाला कोणासारखं व्हायचं होतं किंवा गायचं होतं?
हम्म, हम्म, हम्म. तरी आत्ताच्या पिढीला जर म्हणलं गेलं तर भारताच्या दुसऱ्या लता मंगेशकर ज्या आहेत ते श्रेया घोषाल आहेत, त्यामुळं मै मी त्यांच्यासारखं बनेल असं मला वाटतं.
हम्म. यस, अगदीच अगदीच. नक्कीच. त्यांचं एखादं आवडतं गाणं कुठलं गाऊन दाखवलं तर आम्हाला आनंद होईल. <laughs>
ट्रॅकवरती मी पहिल्यांदाच जे गाणं म्हणजे हिंदी गाणं मी जेव्हा पहिल्यांदा गायलं असेल तर ते मोहे रंग दो लाल त्यांचंच ते गाणं गायलं होतं, तेच तुमच्यासमोर बघू.
होय होय, नक्कीच नक्कीच. येस येस येस, अगदीच.
मोहे रंग दो लाल, मोहे रंग दो लाल, नंद के लाल लाल, छेड़ो नाही बस रंग दो लाल, मोहे रंग दो लाल.
क्या बात. नक्कीच. मी एका व्हिडिओवरती कमेंटही वाचली होती की मराठीतली श्रेया घोषाल म्हणून तुमच्या व्हिडिओला कमेंट होती.
हो.
पण साधारणपणे या खूप साऱ्या, आता ही तर गवळण आता व्हायरल झाली आहे तुमची, पण याच्या आधी खूप साऱ्या गवळणी आहेत. मग ह्या गवळणी कधीपासून रेकॉर्ड करता साधारणपणे आणि किती गवळणी असतील सगळ्या तुमच्या सगळ्या?
तरी पंधराच्या आसपास, म्हणजे ह्याच आठवड्यात गवळण एवढं रेकॉर्ड झाले, पंधराच्या आसपास गवळण रेकॉर्ड.
हम्म. या आठवड्यामध्ये. आणि याच्या आधी काही वगैरे?
हो. नाही, कान्हा मला केलं खुळं ती पहिलीच गवळण, त्यानंतर मग बाकीच्या गवळणी रेकॉर्ड झाल्या, याआधी नव्हती केली गवळण रेकॉर्ड.
हम्म. अच्छा अच्छा. आणि मग आता उघडच आहे की याच्यामधून प्रोग्राम्स वगैरे पण येतच असतील तुम्हाला.
हो हो हो.
मग प्रोग्राम्स वगैरे एखाद्या, आता काय असतं माणसाचं की आपल्यापेक्षा मोठ्या व्यक्तीसोबत बऱ्याच वेळेस बसायला मिळतं, तसं तुम्हाला तुमच्यापेक्षा मोठ्या व्यक्तीसोबत कोणाकोणासोबत आजपर्यंत प्रोग्रामला संधी मिळाली बसायला वगैरे?
हां.
तर काल कालच आम्ही आळेफाट्याला एक शो केला, तर तिथे खूप नाम नामवंत कलाकार आले होते.
हम्म.
त्यात साजन बेंद्रे असतील, आकाश शिंदे असतील, कोमलताई पाटोळे असतील आणि सगळ्यात म्हणजे माझ्या फेवरेट रेणुकाताई जेजुरीकर असतील, माधव कारंजे असतील.
बरं.
तर ह्या सगळ्या कलाकारांसोबत काल मला गाण्याची संधी मिळाली, यातच माझं खूप भाग्य आहे.
नक्कीच. पण काय होतं की आपण एखाद्या मोठ्या कलाकारासोबत बसलो, आता यांना तुम्ही कधी ऐकलं होतं का याच्या आधी मोबाईलवर वगैरे?
हो, मोबाईलवरती ऐकलं होतं.
आणि काल त्याच्यासोबत तुम्ही पहिल्यांदा गायन केलं का?
हो हो हो, याच्या आधी केलं होतं, पण बऱ्याच दिवसांनी काल सोबत आलो.
याच्या आधी केलं होतं कधी? अच्छा अच्छा हां. पण जेव्हा तुम्ही पहिल्यांदा त्यांच्यासोबत गायलं तेव्हा काय होतं की असं घाबरटपणा येतो किंवा जास्त लोक बघितल्यावर किंवा आपण त्या आता त्यांना ते कसं खूप मोठे आहेत, ते टी व्हीवर सुद्धा गायक, तसा घाबरटपणा वगैरे जाणवला का कधी बरं?
तसं नाही काही, पण एकदा म्हणजे पहिल्यांदाच साजनदादांसोबत म्हणजे गाण्याची संधी मिळाली होती, तेव्हा थोडंसं असं दडपण आलं होतं, कारण मी नवीनच या क्षेत्रात होते त्यामुळे.
अगदी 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 नक्कीच. आजपर्यंत तुमच्या खूप साऱ्या गवळण मी पहिल्यांदाही म्हणलं आहेत, त्याच्यात एक तुमच्या हृदयाजवळची जवळची गवळण ही पिचली माझी बांगडी तिथं आहेच, ती आम्हाला ऐकायची पण आहे पुन्हा, पण त्याच्या व्यतिरिक्त एक हृदयाजवळची गवळण कोणती वाटते बरं?
ती माझ्या मिस्टरांनी लिहिलेली आहे, तेच तुमच्यासमोर, कारण त्या गा गाण्याची चाल आणि शब्द त्या गवळणीचे मला खूप आवडतात, त्यामुळे ती कायम मला आवडते.
बरं. हम्म. कोणती गवळण कोणती?
या तुझ्या कान्हाने, या तुझ्या कृष्णाने, या तुझ्या कान्हाने, या तुझ्या कृष्णाने, मन मोहिले ग माझे, मन मोहिले, मन मोहिले ग माझे, मन मोहिले. कृष्ण सख्या गिरिधारी कान्हाने, मन मोहिले ग माझे, मन मोहिले.
क्या बात है. पण आता तुम्ही म्हणलात की मिस्टरांकडून या सगळे हे, त्यांना लहानपणापासून न्यायचा आहे का अशी सवय वगैरे, म्हणजे लिरिक्स लिहायच्या वगैरे असं काही?
हो, ते आधीपासून कविता वगैरे लिहायचे, नंतर मग जसे आम्ही दोघे एकत्र आलो तसं ते गाणं वगैरे लिहायला लागले.
नक्कीच. पण आता तुमच्या लहानपणीचा जर विषय आपण घेतला तर घरामध्ये तसं काही होतं का बरं आधी गायक कोणी किंवा असं काही गायनाचा वारसा?
माहेरी का?
हो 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 माहेर.
हो, का माझे मम्मीचे पप्पा हे कीर्तनकार होते, विष्णू महाराज आल्हाट, आणि पप्पांचे पप्पा पण हे वाजंत्री ताफ्यात वा वाजंत्री काम करायचे.
बरं. अच्छा, म्हणजे तेव्हापासून थोडेफार त्यांचे संस्कार इन्क्लूड आहेत म्हणायचं त्याच्यावरती.
हो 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 हो
तर आता मी म्हणलं की तुमची ती गवळण खूप व्हायरल झालेलीच आहे, त्याच्यात दोन लाईन आता आम्हाला ऐकायच्या आहेत.
हो. गोकुळ चारे तो वनमाळे, गवळणी साऱ्या कळंबावरी, प्रीत कान्हा तुझी रांगडे रांगडे, प्रीत कान्हा तुझी रांगडे, रीत कान्हा तुझी रे नाही बरी, रीत कान्हा तुझी रे नाही बरी.
बाई ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी, बाई ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी.
क्या बात है. नक्कीच आजकाल सगळ्यांची <laughs> जिथं पाहिल तिथं मी येईपर्यंत सुद्धा बांगडी गाणं कुठे ऐकायला भेटतंय, सगळ्या गोष्टी आहेत. पण आता या गाण्यावरती खूप सारे कमेंट्स ही आल्यात यूट्यूबला किंवा तुम्हाला फोनही आले असतील आता, कारण पूर्ण दोन मिलियन लोकांनी बघितली म्हणजे ऑलमोस्ट वीस लाख लोकांनी, म्हणजे पूर्ण महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून गवळण बघितली. तसं एक फोन तो कौतुकाचा किंवा एक कमेंट अशी कुठली आठवते बरं किंवा सगळे चांगली तुम्हाला वाटली?
कालचीच गोष्ट आहे, सगळे कलाकार शो झाल्यावरती आम्ही एकत्र बसलो होतो कलाकार.
हां,
तिथे आकाश शिंदे होते, कोमलताई पाटोळे, साजन दादा आणि सुरेखाताई पुणेकर पण तिथे होत्या.
बर,
तर त्या सगळ्यांमध्ये मला एक म्हणजे अशी मनाला भावणारी कमेंट आली की सूर्यकांत शिंदे त्यांच्या गवळणी आधी कॅसेटला खूप चालायच्या.
होय होय,
तर स्वतः सुरेखाताईंनी अशी कमेंट केली की सूर्यकांत शिंदेनंतर ज्या गवळणी गाजताय त्या फक्त गायत्री शेलारच्या आहेत. त्यामुळं ही कमेंट माझ्यासाठी खूप महत्त्वाची आहे.
क्या बात है. नक्कीच नक्कीच. मला वाटतं आपण ज्या गोष्टीला सगळं हे करून करत असतो त्याला एवढी कमेंट आल्यानंतर खूप चांगलं वाटतं. बरं, आता भविष्यात जर समजा आता काय असतं की प्रत्येकाच्या जीवनात तुम्ही कोण्या देवाला मानता एक सांगायचं झालं तर?
मी येडामाईला म्हणते.
बरं ठीक आहे. आज जर तुम्हाला त्यांच्याकडे काही मागायचं झालं तुमच्या या गायन क्षेत्रात की पुढचं आयुष्य असं होऊ दे किंवा अशा अशा पद्धतीनं काम करून घेऊ दे, तर काय मागाल बरं त्यांना तुम्ही?
त्यांच्याकडे एकच मागेन की आजपर्यंत जेवढं नाव आहे तेवढंच कायम राहू दे. आणि कालच आम्ही सहज गाडीवरती येताना माझ्या मिस्टरांनी ते दोन लाईनी तयार केल्या, ते येडमाईसाठी मी गाऊ इच्छिते.
येस येस नक्कीच.
ले सुख वाटे तुझ्या दरबारात, ले सुख वाटे तुझ्या दरबारात, येडू मनाच्या ग बसली गा भरात, ले सुख वाटे तुझ्या दरबारात, येडू मनाच्या ग बसली गा भरात, ले सुख वाटे.
क्या बात है. नक्कीच खूप खूप thank you तुम्ही या मुलाखतीसाठी वेळ दिलात. खरं तर ही खूप शॉर्ट झाली, याला मुलाखत पण नाही म्हणता येणार, एक दहा ते पंधरा मिनटं झाले असेल, पण ठीक आहे.
हो हो
मला लोकांसमोर हेच आणायचं होतं की कसं असतं की गावाकडून आपण जेव्हा एखादा सा खूप छोटासा प्रयत्न करत असतो, आपले प्रयत्न खूप असतात पण आपल्याला ते स्टेज ते सगळ्या गोष्टी मिळत नाहीत.
हो
आणि आज सोशल मीडिया ते साधन आहे की ज्याच्यामुळे आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी प्राप्त होतात. तुम्ही असाल काय, मी असाल काय. आज मीही बारा वर्ष झालं संप्रदायामध्ये पखवाज वादकाचं वगैरे काम करतो.
तर तेच आज तुमचं कौतुक म्हणून जस्ट एक हे दहा मिनिटाची वेळ घेतलेला आहे. पण भविष्यात पुन्हा कधीतरी आपण नक्कीच आणखी एकत्र येऊयात आणि एक चांगली वीस ते पंचवीस मिनिटाची पॉडकास्ट ऑडियन्सला तयारीने ऐकूयात.
नक्कीच नक्कीच.
रिक्वेस्ट करतो.
तुमचेही पण खूप मनापासून आभार.
Thank you thank you. तर मित्रांनो, अशा प्रकारची आजची एकदम शॉर्ट पॉडकास्ट होती. कारण काय, याला पॉडकास्ट पण नाही आता म्हणता येणार, मी पहिल्यांदा सांगितलं तुम्हाला. कारण काय की ही जी ट्रेंडप्रमाणे हे व्हायरल झालेलं होतं, फक्त त्यांचं एक जीवन मला तुमच्यासमोर आणायचं होतं की तुम्ही त्यांचं ऐकून आणखी त्यांना सपोर्ट करावा. आणि जी मगाशी मी कमेंट सांगितली की मराठीची श्रेया घोषाल, मला वाटतं की अशा साध्या साध्या व्यक्तीतूनच हे टॅलेंट असं मोठं होत असतं. आणि श्रेया घोषाल पण काही कुठून म्हणजे तिच्या घरात वारसा वगैरे होता अशी काही गोष्ट नाही, तुम्ही तिचं ऐकलं तर. तेव्हा सांगायचा मुद्दा हाच आहे की मॅडमला सपोर्ट करा आणि पुन्हाही आपण भविष्यात आणखी एक वेळेस त्यांच्यासोबत एका मोठ्या एक वीस तीस मिनिटाचा व्हिडिओ बनवूयात. तोपर्यंत भेटूयात पुढल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार.